नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, खूप सारा प्रवास करत आपण आज आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आणि तिथून पंचवीस किलोमीटर लांब आपण आलेलो आहे खुलताबाद या एरियामध्ये. दौलताबादचा ऐतिहासिक किल्ला, त्याचबरोबर वे वेरूळची लेणी या दोन्हींच्या मध्ये हे शहर वसलेलं आहे. हा तालुक्याचा भाग आहे आणि आज आपण संतोष सरांना भेटणार आहोत. चला तर मग जाऊया. तर यांनी मसाले चालू केलेले आहेत, तेही जात्यावरचे मसाले. तर संतोष सर आपल्याबरोबर आहेत आणि तुमचं पहिल्यांदा chaitanya food vlog स्वागत. तर सरांनी एक ट्रेडिशन सांगितलेलं आहे की ही टोपी आणि ह्याला काय म्हणायचं, दस्ती, दस्ती असं म्हणतात.
दस्ती दस्ती.
प्रॉपर सर नांदेडचे आहेत आणि वीस वर्ष गेली या ठिकाणी, आता जॉब सुद्धा करतायत हॉटेल मॅनेजमेंटच्या कॉलेजमध्ये आणि छान पद्धतीने त्यांनी हा मसाल्याचा व्यवसाय सुद्धा उभा केलेला आहे. तर पहिल्यांदा टोपी घालूया.
नमस्कार सर.
नमस्कार सर, मला सांगा की तुम्ही हा व्यवसाय कधी चालू केला आणि कशा पद्धतीने या व्यवसायाची सुरुवात झाली, हे जात्यावरचे मसाले?
येस, खरं तर कोविडमध्ये खूप साऱ्या लोकांचे जॉब गेले, बऱ्याचशा लोकांचे व्यवसाय बंद पडले. मग अशात काहीतरी करावं म्हणून मला एक कल्पना सुचली की मसाल्यांच्या तर हजारो कंपन्या आहेत आणि शंभर दीडशे वर्ष झालं त्या कंपन्या आहेत, मग आपण बाजारामध्ये कसं काय टिकणार? त्यामुळं आणखी एक मला विचार आला की आता लोकांचा कल आहे तो ट्रेडिशनल म्हणजे जुनं ते सोनं याच्याकडं चाललेलं आहे. त्यामुळं मग आमच्या घरी एक जातं होतं, हेच जातं आहे ते.
हां हां ओके.
ह्या जात्यावरच मसाले तयार करायचा असा विचार केला आणि त्याची माहिती घेतली, बरंचसं रिसर्च केलं, छोट्या छोट्या रेसिपी बनवून बघितल्या आणि ते चांगलं वाटलं. आज आपण मटन मसाला कसा बनवावा घरच्या घरी ते शिकणार आहोत आणि शेफ मसाल्याच्या माध्यमातून पण एकदम उच्च दर्जाचे चांगल्या क्वालिटीचे आपण मसाले तयार करतो, जात्यावर तयार करतो. तर आपण तुम्ही पण हे मसाले घरच्या घरी बनवू शकता. तुमच्याकडं जातं नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये वगैरे पण मसाला बनवू शकता. आपण मटन मसाला बनवतोय, साधारण एक पन्नास ग्रॅम मसाला आपण बनवणार आहोत. छोट्या छोट्या घरच्या घरी आपल्याला सांगतोय मी. त्यासाठी एक पाच ते सात त्रिफळा घ्यायचा आहे, सहा सात जावेत्रीचे दोन फुलं घ्यायचे आहेत आपल्याला. जावेत्री ही जेवणामध्ये आरोग्यदायी पण असते आणि खूप चांगलं असतंय शरीरासाठी. हे नागकेशर घ्यायचं आहे चार, विलायची घ्यायची आहे पाच विलायची घेऊया आपण. हे काळी विलायची घेऊया एक चार, जिरं घ्यायचे एक चम्मच, शहाजिरं घ्यायचं एक चम्मच, स्टार फूल हे याचा सुवास पण खूप छान येतो, एक तीन स्टार फूल घ्यायचं आहे, एक सहा सात लवंग घ्यायचे आपल्याला. त्यानंतर एक जायफळ घ्यायचं आहे, अर्धी वाटी धने घ्यायचे आहेत आपल्याला आणि एक साधारण आठ आठ ते दहा काळं मिरं घ्यायचं आहे आणि थोडीशी मेथी दाणेचे मेथीचे दाणे घ्यायचे आहेत एक पाच, दगडफूल थोडंसं. आणि ह्यामध्ये आपल्याला मिरचीचे तीन प्रकार आहेत. ही चपाटा मिरची आहे, ही दोन चपाटा मिरची आहे, याच्याने कलर भाजीचा कलर पण खूप सुंदर येतो.
कुठली म्हणायची? चपाटा मिरची. ओके, कुठली कुठनं येते साधारण कुठल्या भागात?
ही लवंगी मिरची ही साधारण गुंटूर ह्या भागामध्ये जास्त असते चपाटा मिरची, कर्नाटक.
कर्नाटक काय? हां,
आणि ही लवंगी मिरची आहे. ॲक्च्युली इकडे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अद्रकीच्या शेतामध्ये जास्त ही मिरची येते आणि तिखट असते खूप. एक पाच मिरची घेऊया आणि ही शंकेश्वरी घेऊया चार. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण घेतलेल्या आहेत आत्ता सांगितल्याप्रमाणे. आता ह्याला काय करायचं आहे, आपल्या घरी गॅसवर हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे. हे भाजल्याच्या नंतर याच्यामध्ये जे मॉइश्चर वगैरे आहे ते सगळं निघून जातं आहे आणि वर्षभर आपला मसाला चांगला टिकून राहतो आणि त्याची चव पण एकदम चांगली राहू शकते. हे असं झालं. त्यानंतर आपण याला पाहू शकतो, हे लगेच कडक होत आहे आणि खूप कधी कधी आपण भाजताना काय करतो, खूप जास्त भाजतो, त्यामुळं काय होतं त्याच्यातलं जे कंटेन आहे ते कंटेन पूर्ण निघून जात आहे आणि आपले मसाले चविष्ट होत नाही आहेत. हे आता चांगलं गरम होत आहे.
अशाच पद्धतीने सगळे मसाले करता तुम्ही?
अशाच पद्धतीने सगळे आपण अशाच पद्धतीने सगळे मसाले करतो. ॲक्च्युली हे तुम्हाला दाखवण्यासाठी खूप कमी क्वांटिटीमध्ये घेतलं आहे. हे सगळं आपण पाच पाच किलो, सहा सहा किलो, सात सात किलो अशा पद्धतीने घेतो. उदाहरणार्थ लवंग पाच किलो आहे, मिरे पाच किलो आहे, दालचिनी दोन किलो आहे, अशा पद्धतीनं हे सगळं आपण घेतो आणि ते तेवढं दळायला पण जात्यावर सोपं जातं आहे. हे आता हे भाजलेलं आहे, पहा हे कुरकुरीत झालेलं आहे. आता ह्याला काय करायचं आहे, हे काढून घ्यायचं आहे आणि याला थोडं कुटून घ्यायचं आहे. आता हे खलबत्त्यामध्ये टाकू शकतो आपण, किंवा तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर डायरेक्ट तुम्ही मिक्सरमध्ये पण काढू शकता. ॲक्च्युली हे जात्यामध्ये असं हे होणार नाही, त्यामुळं आपल्याला त्याला थोडंसं कुटून घ्यायचं आहे, रोस्ट कराय बारीक करायचं आहे. बारीक केल्यानंतर काय होईल, ते जात्यामध्ये ह्या आई आहेत आमच्या. ॲक्च्युली आम्हीच मिळून हा मसाल्याचा व्यवसाय सुरू केलेला आहे आणि पारंपरिक पद्धतीचं जर जात्यावरचं बाकी कंपन्यापेक्षा हे मसाले वेगळे का आहेत की हे कोल्ड प्रेस होतं आहे. ॲक्च्युली मशीनमध्ये जसं आपण मिक्सरचा ठेचा खाल्ला तर वेगळा लागतो आणि पाट्यावरचा ठेचा वेगळा लागतो, त्याप्रमाणे हे जळत नाही आहे आणि कोल्ड प्रेस असल्यामुळे याची चव खूप चांगली असते, त्याची गुणवत्ता खूप चांगली असते. त्यामुळे हे सगळे मसाले आम्ही जात्यावरच बनवतो. रोजचं साधारण एक दहा बारा किलो मसाला दळला जातो आणि तोच मसाला आम्ही चाळून पॅक करून वगैरे मार्केटला सेल करतो.
मदत करता तुम्ही?
हो, आता ते काही मी काही आता मदत करून हे दळायचं कुटायचं माहिती आहे आपल्याला पहिल्यापासून.
ओके
मग त्याच्यामुळं मग आता त्याची मदत काही म्हणजे काही दळतो मी असं कुटता दळता मसाले.
ओके.
हां.
आणि तुम्ही नेहमी हे घरामध्ये करायचा पहिल्यांदा, म्हणजे जात्यावरचेच मसाले तुम्ही वापरायचा?
हां, घरी. हा, जात्यावर जात्यावरचे.
ओके. स्पेशल कुठला मसाला आहे तुमचा, म्हणजे रेसिपी कुठली तुम्हाला जास्त आवडते? Chicken, mutton
Chicken, mutton, biryani सगळे मसाले.
सगळे मसाले येतात आणि तुम्ही करायचा आहे ऑथेंटिक पद्धतीनं.
हा हा हा. करायचे, हां, थोडे थोडे करायचे घरच्या घरी.
ओके
मग आता हे असं वाढत चाललं आहे जास्त. मग असे आता सात आठ किलो, पाच सहा किलो दळणं चालू राहते रोजचं.
ओके.
हां.
आणि किती वेळ तुम्ही हे करता सलग असं दळायचं काम?
द दळायचं काय सकाळी करता, संध्यापारी करता.
हां.
आता उन्हाळा आहे थोडा, सकाळी संध्यापारी दळावं लागते असं.
ओके.
थोडं हिवाळ्याचं पावसाळ्याचं आहे ते जरा नेहमी चालू राहते.
बघा आता बारीक होऊन हे मसाले खाली पडत आहेत आणि पुन्हा एकदा चाळून हे परत टाकता ना, दोन दोनदा चाळून परत एकदा टाकलं जातं ह्याच्यामध्ये.
दोनदा चाळावं लागतं, तीनदा चाळावं लागतं,
हे थोडे थोडे टाकायला लागतात. तर मित्रांनो आता मी जात्यावर हे मसाले दळायला बसलेलो आहे आणि बघा याच्यामध्ये आता मसाले टाकलेले आहेत आणि असं आता असं फिरवायचं आहे. हा, खूप मेहनतीचं काम आहे. बघा बॉडी सुद्धा होणार आहे याच्यामुळे जर केले तर रोज. गावाकडे तुम्ही जात असाल तर हे जातं तुम्हाला बघायला मिळेल. तुम्ही सुद्धा एकदा करून बघा ही प्रॅक्टिस.
तीन चार वेळेस आपल्याला त्याला दळावं लागतं आहे. दळून अशा पद्धतीनं आपण हे चाळून घेतो, स्टेन करून घेतो त्याला आणि फायनल प्रोसेस हे झाल्याच्या नंतर चेक करून मग आपण पुढची प्रोसेस करतो पॅकेजिंगची. आत्ता जी आपण प्रोसेस दाखवलेली होती मटन मसाल्याची, तो मसाला आपण आता सुरुवातीला मोजून घेतलेला आहे. खडा गरम मसाला त्याला रोस्ट केलेला आहे, कुटलेला आहे आणि जात्यातनं दळून आता हे फायनल प्रोसेसला आलेलं आहे. आता हे आपण मोजलेलं आहे, शंभर ग्रॅम मसाला आहे. आता तिकडनं लावायचं आहे, ॲटोमॅटिक सील होत आहे.
मित्रांनो, आता हे जे मसाले आहेत आपण तुम्हाला प्रोसेस वगैरे पण दाखवली, पण तुमच्या मनात नक्कीच आला असेल की एवढी किचकट प्रोसेस आहे, हे मसाले खूप महाग असतील असं तुमच्या मनात असेल. पण मित्रांनो, शक्यच नाही आहे, तेवढं महाग काहीच नाही आहे. बाकी रेग्युलर कंपन्यांचे मसाले आहेत त्या लेवललाच हे सगळे मसाले आहेत. कारण तेवढी गुणवत्तादार मसाले आपण का देऊ शकतो बाकी कंपन्यांच्या बरोबर, की आपल्याला मॅनपॉवरची खूप गरज नाही आहे, मशीनचं कोणतं भाडं नाही आहे, त्याच्यानंतर बँकेचे ई एम आय नाही, जागेचं नाही, मार्केटिंगचं नाही, ह्या सगळ्या गोष्टी नसल्यामुळं आपण उच्च कृ प्रतीचे दर्जेदार मसाले देऊ शकतो. आता बघा, हा चिकन मसाला आहे, नॅचरल एकदम चिकन मसाला आहे, फक्त एकोणनव्वद रुपयाला शंभर ग्रॅम आहे आणि हे आपल्याला घरपोच डिलिव्हरी मिळू शकते. त्यानंतर हा बैंगन मसाला आहे, हा पण एकोणनव्वद रुपयाला आहे. व्हेज नॉनव्हेज बिर्याणीचा मसाला आहे, हा पण एकोणनव्वदला आहे. ही तिखट मिरची आहे, गावठी गावठी मिरची आहे, देठ काढून दळलेली आहे आणि खूप चांगल्या पद्धतीचं फ्रेशवाली मिरची आहे, देठ काढून दळलेली अगदी तिखट मिरची आहे, ही एकोणपन्नास रुपयाला मिळेल आपल्याला. त्यानंतर काश्मीरी मिरची, देठ काढून एकदम चांगल्या पद्धतीने क्लीन करून काश्मीरी मिरची आहे, ही एकोणनव्वद रुपयाला आहे. पावभाजी मसाला आहे, त्यानंतर तुम्हाला मिसळ मसाला आहे, मिसळ मसाला आहे, खिचडी मसाला आहे, मालवणी मसाला आहे, मुंबई साईडला वगैरे खूप चालतो आहे, कंदुरी मसाला आहे.
ते सांगा जागेवर जागेवर
त्यानंतर कांदा लसण मसाला आहे, हा रोजच्या जेवणामध्ये जर तुम्ही वापरला तर आपल्या भाज्या वगैरे पण खूप छान होतात. सांबर मसाला आहे, धनिया पावडर आहे, किचन किंग म्हणजे हॉटेलला जे रेग्युलर किचनमध्ये यूज होणारा तो मसाला आहे, आपण हॉटेलसारखं जेवण घरच्या घरी बनवू शकताय किचन किंग मसाल्यामुळं. अंडा करी मसाला आहे, हा चिकन सिक्स्टी फाय मसाला आहे, ह्याच्यानी पण आपल्याला फ्राय, फिश फ्राय आहे, चिकन आहे, मटन आहे, सोयाबीन आहे, फ्लावर आहे, कंटक्की आपण याची छान पद्धतीनं बनवू शकता आणि एकोणपन्नास रुपयाला आहे फक्त हा. त्यानंतर आपला सकाळी सुरुवात आपल्या रोजच्या जीवनाची चहानी होत आहे, तर चहाचा पण मसाला आपण याच्यामध्ये गुळवेल घातलेला आहे, गवती चहा घातलेला आहे, जायफळ आहे, अद्रक आहे, ह्या सगळ्या गोष्टी टा मिऱ्या आहेत, ह्या टाकून हे सगळं बनवलेलं आहे. फक्त आपल्याला चिमूटभर हे चहा मसाला रेग्युलर चहामध्ये आपल्याला घालायचा आहे. चटण्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत, जवसाची चटणी आहे, त्यानंतर तिळाची आहे, शेंगदाण्याची आहे, कारळाची आहे, हे पण पाच प्रकार आहे. त्यानंतर गरम मसाला आहे, शेलम हळद आहे, पनीर मसाला आहे, मटन मसालाचं आहे, शेवभाजी मसाला आहे. ह्या सगळ्या प्रकारचे एक तीस ते पस्तीस प्रकारचे मसाले सगळे आपल्या इकडं अवेलेबल आहेत. फक्त पॅकिंगच चांगली नसून त्याची क्वालिटी वगैरे पण बघा. हा आता काळा मसाल्याची क्वालिटी एकदम आपण बघू शकता.
हे झालं आता.
हे तयार केलेले आहेत, आपण जात्यावरच हे सगळे तयार केलेले आहेत.
हे अशी पावडर होती का बारीक?
ये अशी पावडर होत आहे, पण त्याला खूप जास्त वेळेस हे करावं लागतं आहे, तीन तीन वेळेस दळावं लागतं आहे त्याला, पर परत चाळावं लागतं आहे, परत दळावं लागतं आहे, असं करून हे होऊ शकतं आहे.
हम्म, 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 हम्म. ओके.
हे सगळे जे मसाले आहे तुम्हाला काय करायचं आहे, फक्त व्हॉट्सअपला मी एक नंबर सांगतोय, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी झिरो दोनशे पन्नास, ह्या नंबरला फक्त तुम्हाला हाय पाठवायचं आहे. एवढं तुम्हाला ॲटोमॅटिक कॅटलॉग येईल, तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे, तेवढं पेमेंट फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि तुमचा संपूर्ण पत्ता पाठवायचा आहे. चार ते पाच दिवसाच्या आतमध्ये तुमच्या घरी तुमच्या किचनपर्यंत हे सगळे तुम्हाला जेवढे मसाले हवेत तेवढे मसाले येऊ शकतात आणि नक्कीच तुम्ही एकदा वापरून बघा. Thank you. आणि मसाल्यासोबत आपण हे एक पारंपरिक, ते आजकालच्या मुलांना म्हणा नवीन पिढीला हे काही माहिती नाही आहे, तर ते माहिती करून देण्यासाठी हे सगळं बनवलेलं आहे. हे उतरंडी म्हणतात काही ठिकाणी. हे मातीचे भांडे आहेत. ॲक्च्युली आपण म्हणतो की पूर्वी वर्षभर सगळं आपलं कडधान्य वगैरे त्याच्यामध्ये राहायचं आणि सगळ्यात मोठं माठ खाली, त्याच्यानंतर छोटं, त्याच्यानंतर छोटं, असं ह्याला उतरंडी म्हणतात. याच्यामध्ये आपण वर्षभर जरी कडधान्य ठेवलं तरीही त्याला किड किडे म्हणा किंवा भुंगे म्हणा किंवा आळ्या हे लागत नाही आहेत, खूप चांगलं असतंय. आता हे तर तुम्हाला खलबत्ता माहितीच असेल. त्यानंतर हे एक आपण थोडं इथं वारली पेंटिंग केलेली आहे आणि वर्षभराचा कांदा हा जर असा आपण बांधून ठेवला तर त्याला खराब होत नाहीये, त्यामुळे कांद्याच्या जुडी आपण बांधून ठेवलेल्या आहेत. त्यानंतर लसण आहे, हे बघा हा गावरान लसण आहे. आता हा वर्षभर टिकेल आपल्याकडे लसण. हे कंदील आहे. त्यानंतर ही काटवट आहे, याच्यामध्ये ज्वारीची भाकरी वगैरे बनवण्यासाठी, पीठ मळून बनवण्यासाठी वापरात येत आहे. विळी आहे, चाकू आजकाल झाले पण विळी पूर्वी असायची. हे मातीचा तवा आहे, याच्यामध्ये याच्यावर चपाती भाकरी एकदम छान होऊ शकतं, ऑमलेट पण छान होतं आहे. आणि त्यानंतर हे सगळे ही रवी आहे, ताक जर घुसळायचा असेल तर. आणि हे वरती तुम्हाला दिसतंय बघा शिंकाळा आहे, याच्यामध्ये जर आपण दही लावून ठेवलं तर तुम्ही आठ दिवस जरी दही ठेवलं तरी ते आंबट होणार नाही आणि चक्का दहीपेक्षा पण चांगलं दही राहतं आहे, त्यामुळे ते शिंकाळं पण आपण केलेलं आहे. आणि आपण जेवण बनवत असताना सुद्धा मातीच्या भांड्यामध्ये सगळं बनवतो, अशा पद्धतीनं हे सगळं सुरू आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन सिक्स्टी फाय, म्हणजे कंटक्की म्हणताय कोणी, चिकन सिक्स्टी फाय म्हणताय. व्हेजवाल्यांसाठी आपण सोयाबीन बनवू शकतो, पनीर बनवू शकतो, गोबीचं बनवू शकतो, फ्लावरचं, अशा अनेक वेगवेगळ्या याच्यापासून आपण बनवू शकतो. तर आज आपण सोयाबीनचं कंटक्की बनवणार आहोत. दहा मिनिटामध्ये हे सगळं होऊ शकतं. सोयाबीन आपण हे कोमट पाणी केलेलं आहे, कोमट पाण्यामध्ये हे सोयाबीन एक पाच मिनटं फक्त भिजत ठेवायचं आहे. शंभर ग्रॅम मसाला घ्यायचा आहे, त्याला दहा मिनटं झालेलं आहे, हे भिजलेलं आहे सोयाबीन, त्याला असं पाणी काढून घ्यायचं आहे.
हे पाणी काढून घेतलेलं आहे आपण. चिकन कंटक्की आहे ते टाकायचं आहे, बाकी काहीही आपल्याला याच्यामध्ये घालायची गरज नाही आहे. आणि वाटलंच तुम्हाला थोडंसं कोरडं वाटत असेल तर थोडंसं तुम्ही पाणी घालू शकता रेग्युलर. थोडंसं आपल्याला पाणी घालायचं गरज असेल तर. आणि याला असं मिक्स करून एक अर्धा तास ठेवायचं आहे आपल्याला. तेल गरम झालेलं आहे. आता हे आपण जे ह्याला मॅरिनेशन केलेलं आहे सोयाबीन कंटक्कीचं, हे एक एक असं भजे तळल्यासारखं सोडायचं आहे. हे बघा, लहान मुलगा पण आपला करू शकतो हे, आणि एकदम सोपं आहे. आपण बघितलं फक्त एकच मसाला आहे, बाकी त्याला काहीच टाकलं नाही आहे आपण. मीठसुद्धा टाकण्याची गरज पडलेली नाही आहे. ह्या मसाल्यामध्ये सर कॉर्नफ्लॉवर असतंय, मैदा असतंय आणि हॉटेलला वेगवेगळं लसण चॉप करा, मिरची चॉप करा, गार्लिक चॉप करा, ह्यापेक्षा आपण काय केलेलं आहे त्याच्यामध्ये लसणचे फ्लेक्स वापरलेले आहे, अद्रकचे फ्लेक्स, हिरव्या मिरचीचे फ्लेक्स, हे सगळ्या गोष्टी आपण त्याच्यात वापरलेल्या आहे. त्यामुळे बाकी टाकण्याची काही गरज नाही आहे. पद्धतीनं बनवू शकतो. कडक पण झाला आहे. आता आवाज पाहायचा तुम्ही कसा क्रिस्पी झाला आहे आणि आवाज पण चांगला येतोय पहा. आज आपण चिकन बनवणार आहोत, काळ्या रश्श्यामध्ये. काळ्या रश्श्यामध्ये चिकन बनवणार आहोत. त्यासाठी खूप सारं काही असं खोबरं वाटा, धने वाटा, जिरे वाटा ह्याची काही गरज नाही आहे. एक किलो चिकन आहे हे, एक किलो चिकन आहे. थोडंसं अद्रक लसूण पेस्ट लागेल, चिकन मसाला, कंदुरी मसाला, कांदा लसूण मसाला आणि Kala Masala आणि हळद पावडर, मिरची पावडर, धनिया पावडर आणि मीठ तर आपल्या घरी रेग्युलर असतंय. सर्वप्रथम आपण आज मातीच्या भांड्यामध्येच बनवणार आहोत, त्यामुळं थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला. तेल घातल्याच्या नंतर अद्रक लसूण पेस्ट घालायचं आहे. हो, याला मिक्स करून घ्यायचं आहे अद्रक लसूण पेस्ट. चांगल्या पद्धतीने हे करायचं आहे आणि डायरेक्ट बनवणार आहोत आपण आज. पाहिजे तर तुम्ही ह्याला बॉईल करून पण बनवू शकता. थोडीशी कोथिंबीर घालूया आपण, हळद पावडर, मिरची खूप तिखट आहे त्यामुळं आपण अर्धा चम्मचच घालूया, एक चम्मच धनिया पावडर, हा कंदुरी मसाला आहे, हा टाकूया एक चम्मच. मिरची थोडीशी आणखी टाकूया पाहिजे तर आपण. हा कांदा लसण मसाला, काळा मसाला आणि थोडा चिकन मसाला हे टाकलेलं आहे. थोडंसं पाणी घालूया आपण याच्यात, याची चांगली ग्रेव्ही तयार होईल तरी चालतंय. हे चिकन घालायचं आहे नंतर. आता याला उकळी येऊ देऊया चांगली. मातीच्या भांड्यामध्ये असंच बनवतात. हां, दोन मेथड असतात त्याचे. ॲक्च्युली हे बॉईल चिकन बॉईल करून पण बनवतात आणि असंही बनवतात. हा, ह्यामध्ये आपण ॲक्च्युली बॉईल मेथडनी पण बनवू शकता. चिकन अगोदर बॉईल हळद मिरची हळद टाकून बॉईल करू शकता आणि असं डायरेक्ट पण बनवू शकता. चिकन आपण डायरेक्ट टाकतो. विशेष म्हणजे मातीच्या भांड्यामध्ये एक त्याची चव आहे ती खूप वेगळीच आणि चांगली चव असेल. ह्याला थोडंसं परतून घेऊया आपण. हे संभाजीनगर, औरंगाबाद ह्या भागामध्ये मातीच्या भांड्यामध्ये असं खूप सारं जेवण बनलं जातं आहे. आता खोबरं वगैरे ॲक्च्युली सर वापरायची गरज नसते, कारण का आपल्या मसाल्यामध्ये वगैरे ना सगळंच आहे की आपल्या बरेचसे लोक शेतीमध्ये पार्टी करण्यासाठी वगैरे जातात, तिथं वाटण्याचं वगैरे काही साहित्य नसतं, त्याच्यामुळं त्या पद्धतीनंच आपण बनवलेलं आहे.
खोबरं वगैरे वापरत नाहीत का जास्त? असतं. हां हां बरोबर.
किंवा बऱ्याचशा जॉब करणाऱ्या महिला असतात, त्यांना जॉब करून घर सांभाळावं लागतं, म्हणून त्यांना पण ह्या सगळ्या गोष्टी readymade cook to ready to cook सारखंच आहे. हे हे झालेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि याच्यामध्ये गरम पाणी सोडायचं आहे आपल्याला थोड्या वेळानंतर.
तरी आली की तयार झालं. ओके.
वाटायचं सुरू.
तर मित्रांनो, स्पेशली आपण काळा मस मसाला वापरलेला आहे, कांदा लसूण चटणी वापरली आहे यासाठी आणि सरांनी खूप छान पद्धतीने करून दाखवलं. सर स्वतः हॉटेल मॅनेजमेंटच्या कॉलेजमध्ये शिकवायला आहेत, त्यामुळे सरांना आवड आहे रेसिपी तयार करण्याची वेगवेगळ्या. आणि स्पेशली हा मसाला आम्ही टेस्ट करणार आहे, कारण की हा मसाला त्यांनी जात्यावर तयार केलेला आहे. आणि चिकन बघा किती मस्त दिसते, एकदम झणझणीत झाले. टेस्ट केलेला आहे मी आधीच, मस्त झाले. तुम्ही सुद्धा नक्की हे मसाले खरेदी करा. आणि सरांनी या ठिकाणी पाहुणचार जो केला तो खूपच मला आवडला. ही ड्रेपरी, त्यांच्याकडचा हा पारंपरिक पोशाख खूप भारी आहे आणि नक्की ट्राय करून बघा. मोबाईल नंबर दिलेला आहे व्हॉट्सअपला, त्या व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करू शकता आणि हे सगळे मसाले मागवू शकता.
ज्यावेळेस आपण रोजच्या जेवणामध्ये मसाले वापरतो, फक्त मसाले हे चवीसाठी आणि चव चांगली लागावं ह्यासाठी नसून आरोग्यासाठी पण त्याचं खूप महत्त्व आहे. आणि भारतामध्ये, जगामध्ये सगळ्यात जास्त आपल्या भारतामध्ये मसाले होतात आणि हे पारंपरिक पद्धतीनं होत चा चालत आलेलं आहे. तर आता हे आहे त्रिफळा. त्रिफळा हा आपण घेताना काय करतो, चांगल्या दर्जाचा माल घेतो की काय असतं, बऱ्याचशा वेळेस मिक्सिंग वगैरे पण होतो याच्यामध्ये, किंवा मिऱ्यामध्ये म्हणा जसं पपईच्या बिया वगैरे घातल्या जातात, किंवा याच्यामध्ये पण बारीक बारीक खडे असतात किंवा माती असते. हे न करता आपण चांगल्या प्रकारचे चांगल्या दर्जाचे त्रिफळा किंवा सगळेच मसाले आपण घेतो. हे त्रिफळा आहे, सुवास खूप छान येतो याचा आणि आरोग्यासाठी पण खूप चांगला असतं. हे आहे मायपत्री आहे. त्यानंतर हे मायपत्रीसुद्धा आपण शरीरासाठी खूप चांगली आहे आणि मसाल्यामध्ये बिर्याणीमध्ये वगैरे हे चांगल्या प्रकारे जास्त जात आहे, मटण मसाल्यामध्ये जात आहे. हे नागकेशर आहे. नागकेशर पण खूप महाग पण आहे आणि मसाल्यामध्ये जर हे जास्त आपण वापरलं तर खूप शरीरासाठी चांगल्या गोष्ट चांगला प्रभाव पडू शकतो. हे हिरवी विलायची आहे. आपण काय करतो, हिरवी विलायची चांगल्या क्वालिटीची घेतो. ॲक्च्युली खूप मोठी दिसणारी पण विलायची तेवढी चांगली नसते, पण ही विलायची चांगल्या दर्जाची आहे आणि ती सुवासिक पण आहे. आता हे झालं, हे मिरची आहे. चपाटा मिरची आपण कर्नाटकाकडनं मागवतो, कारण याच्यामध्ये कलर पण असतंय चांगला, चव पण चांगली असते आणि जेवणामध्ये जर आपण ही वापरली तर आपलं जेवण पण एकदम चविष्ट होऊ शकतोय. त्यानंतर हे एक मिरची, ही कमी तिखट आहे पण कलर याचा चांगला येतोय आणि ह्या मिरचीचा एक तिखट खूप तिखट असतंय आणि हे वर्षभर टिकतंय मिरची. आपण जरी पावडर करून ठेवलं तरी वर्षभर टिकतंय. आणि आपण ह्याचं सगळ्या मिरच्या देठ वगैरे काढून साफ करून मगच दळतो आपण. त्यामध्ये आता हा खोबरं आहे. हे खोबरं ॲक्च्युअली राजापुरी आहे. वर्षभर जर मसाला आपल्याला बनवायचा असेल तर वर्षभर टिकतं. याच्या याच्यामध्ये पण वेगवेगळे प्रकार असतात, पण आपण हे काळ्या पाटीचं राजापुरी खोबरं घेतलेलं आहे आणि याची चव पण चांगली असते. ऑइल कंटेन याच्यामध्ये खूप जास्त असतं. हे आहे दालचिनी. आता दालचिनीमध्ये पण काय होतं आहे की बऱ्याचशा वेळेस आपण जर कमी किमतीची दालचिनी घेतली किंवा चांगली जर घेतली नाही तर आता निलगिरीची साल वगैरे पण बऱ्याचशा वेळेस येत आहे. पण ही दालचिनी जर आपण चांगल्या क्वालिटीची घेतली तर मसाल्यामध्ये खूप चांगला मसाला आपला बनवू शकतो. आणि आपण हे बल्कमध्ये घेतो आणि चांगला एक व्यापाऱ्याकडनं म्हणा किंवा कर्नाटक वगैरे अशा भागातनं पण आपण ह्या गोष्टी मागवतो. हे आहे स्टार फूल. स्टार फूल पण याच्यामध्ये दोन तीन प्रकार असतात. हे जर चांगल्या प्रतीचं जर स्टार फूल आपण मागवतो आणि बल्कमध्ये मागवत असल्यामुळं आपण चांगल्या क्वालिटीचं देऊ शकतो. हे आहे लवंग आहे. लवंग पण काय असतंय, काही चुरा असतो किंवा ही आता बघा चांगलं आहे, त्याचा कलर कलरवरनं कळतंय की आता बऱ्याचशा ठिकाणी लवंगचं आहे, मिऱ्याचं आहे, तेल काढलेलं, ऑइल काढलेलं पण विक्री केल्या जात आहे. पण त्याच्यामध्ये ओळखायचं असेल तर आपण त्याला चांगल्या पद्धतीनं जर बघून असतं त्याचा कलर आहे किंवा जर त्याचं ऑइल काढला असतं त्याचा कलर फिक्का पडला असता आणि थोडंसं आणखी बारीक झालं असतं ते. हे फूल पण पहा किती छान हे होतं आहे. तर अशा वेळेस हे आपण निवडून घेणं गरजेचं आहे. हे जिरे आहेत. जिरे घेत असताना आपण असं जर त्याला चोळून व्यवस्थित हे केलं किंवा आपण घेत असताना पण काय करतो, त्याला पाण्यामध्ये टाकून पाहतो. पाण्यात टाकल्यानंतर काय होतं आहे, जर कलर केलेला असेल त्याचा तर कलर निघून जातो आणि ओरिजिनल जिरं कसं आहे ते कळतंय आपल्याला.